निळ्या जांगेचा भाळवणीचा
ज्ञानेश्वर राऊत, पुरानगर,
ज्ञानेश्वर राऊत, पुरानगर, वाडिया पार्क तालीम, अनिल दात्या गुंजाळ यांचा पट्टा.
वाडिया पार्क तालुका, अनिल दादा. हा, सुभेदार शंकर खोसे यांना विनंती की त्यांनी आतमध्ये या.
सुभेदार शंकर खोसे आपणास विनंती आहे, या कुस्तीवर पंच म्हणून यायचं.
कुस्ती सगळी ही पवन रोखले, ज्ञानेश्वर राऊत, हे अनिल तात्या गोंजाळचा पट्टा आहे बरं का, बुरानगर वाडिया पार्क तालुका. आणि ह्यो गणेश जाधव सरांचा निळी जांगवाला आहे.
एक सुंदर अशी तुफानी कुस्ती लागते. पवन रोखले आणि ज्ञानेश्वर राऊत, सह्याद्रीची छाती असलेली हे दोन मुलं, फार मोठी कुस्तीची परंपरा त्यांच्या घराला लाभलेली आहे.
दोन्ही घ्या. लावण्या गोडसे, गौरी मुखेकर आले का? लावण्या गोडसे आलेले आहे, गौरी मुखेकर आतमध्ये या.
गौरी मुखेकर आतमध्ये यायचं.
राव ए सुभाष.
हो हो.
लावण्या गोडसे आलेली आहे, गौरी मुखेकर.
लावण्या गोडसे आलेली आहे महिला कुस्तीगीर.
गौरी मुखेकर.
गौरी मुखेकर करंजी आतमध्ये यायचं.
करंजी. याला बोलवा, सोनू उचाळे आलाय,
आलाय, हे आलाय का?
याला बोलवा, भैरवनाथ खामकर.
शिवाजी गाडवे आखाडे द्या पंच म्हणून.
भैरवनाथ खामकर जामखेड पैलवान आतमध्ये या.
तुम्ही ना सांगताना असं सांगायचं, ह्यो आलेला आहे, ह्यो या, कारण की त्यांना आपली प्रतिस्पर्धी माहिती.
संपायला ते.
सोनू चाळे पैलवान आलेला आहे. भैरवनाथ खामकर पैलवान जामखेड लगेच आतमध्ये यायचंय.
हा हा किती नंबरला आहे त्याची कुस्ती? कुस्ती नाही का?
फक्त पहिलवान तुषार.
महाराष्ट्र चॅम्पियन आलेलं आहे, त्यांचं स्वागत.
महाराष्ट्र चॅम्पियन तुषार अरुण यांचं आगमन झालेले या मर्दानी आखाड्यात सहर्षाचं स्वागत आहे.
शिवाजी गाडवे.
बाऊंच्या हाताला कोणाचं?
चल, 11 नंबरची कुस्ती काय बघा.
सोनू उचाळे, सोन्या.
11 नंबरची सोनू चाळे आणि भैरवनाथ खामकर.
किती वेळा नाव पुकारलं त्याने, हात तरी केला.
किती वेळा झाला तुझा हात वर करायचा ना.
शेराळे भाऊसाहेब या कुस्तीला प्रमुख पाहुणे राहतील ते.
शिवतेची याच्यात एक कुस्ती झाल्यावर.
या बरं भाऊसाहेब, तुम्ही जरा मागे उभाळा ना
हा आहे का ना, विशाल घोरपडे, वैजू बाबुळगाव, प्रथमेश रोकडे आलेला आहे.
प्रथमेश रोकडे आलेला आहे. विशाल घोरपडे, वैजू बाबुळगाव मैदानात यायचे पैलवान. शिवतेज बिबे आतमध्ये या.
शिवाजी गाडे पंच राहिले.
संग्राम केचे कर्जत पैलवान आतमध्ये यायचे तयारी करून.
युवराज
पंचांनी कुस्ती फिरल्याशिवाय देऊ नका.
पोस्टरवरील 11 नंबरची कुस्ती लागते. पैलवान सोनू उचाळे, शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, वस्ताद युवराज पठारे यांचा पट्टा आणि पैलवान भैरवनाथ खामकर जामखेड. विशाल घोरपडे, वैजू बाबुळगाव आतमध्ये यायचे पैलवान. युवराज भाऊ, त्या आदेश भोसलेला जोड बघा, आदेश भोसलेला जोड बघा तुमच्या हातात.
छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी भव्य असा निकाली मैदान सुरू आहे. या मैदानासाठी सर्व आलेल्या पैलवानांचं आणि कोच, त्यांचे कोच व ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून स्वागत.
बेटा गोंधळ
साईडला नको टाकू.
साईडला दोघं टाक.
हा तिथं मागे तिथे कुस्ती आहे का पोस्टरवर?
शिवा चड्डी धरून वाढायचं आत लगेच.
समोर वाघ आणि सिंह.
हे पंच सुभेदार शंकर खोसे.
आणि ह्या कुस्तीवर पंच सुभेदार शंकर खोसे. सुभेदार म्हणलं की त्या नावातच शान आहे. सुभेदार बी कोणा येड्या गबाळ्याचे काम नव्हे.
शिवा तुझ्या मागच्या खाली उतरे होते प्यालेलं जर वर बसलो तर होय खाली तिथं वाच वाच करीत बसलोय ते तिथं खाली होय.
डाव प्रतिडाव करा पैलवान.
आता हे टाइम झाला, खरं सांगा बरं, तुम्ही जर पटत असेल सांगा आता तुम्हाला.
माईक चालू ठेवा, माईक चालू ठेवा.
अफजल खानाचा मुंडक
शाबास.
काढून आणला एका पैलवानाला. संभाजी कावजी कोंडाळकर या लाल मातीचा हिरा एका ठोक्यामध्ये अफजल खानाचं मुंडक आईसाहेबांसमोर एका सादर केला. असा लाल मातीतला हिरा संभाजी कावजी कोंडाळकर.
कुस्ती उद्या राहू द्या.
हो, आतमध्ये पंचांचा निर्णय अंतिम.
हो, या हिरोजी इंदोलकरांना रायगड बांधला आणि राजेंनी विचारलं, हिरोजी या रायगडाची गॅरंटी काय?
हो, ऐका ना,
हो,
ते आदेश
तर हिरोजी म्हणले, सूर्य चंद्र असेपर्यंत राजा या गडाची गॅरंटी मी देतो. त्या काळात एक उत्तम इंजिनियर असे लाभलेले, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर एक पैलवानच होते.
सर काय म्हणले तुम्ही? याला जोड बघायचा. आदेश भोसले आलेला आहे, त्याला जोड बघा.
पैलवान आदेश भोसले आलेले आणि राजू शेख गैरहजर आहेत. भाऊ, त्या कुस्तीला जोड बघायचंय. 21 नंबरची कुस्ती.
केंद्र कुस्ती झाली ना.
एक कुस्ती येऊन द्या आता. या गावाल्या पाहिलं युवराज भाऊच्या दोन्ही
हा थांबा ना, बघा यो यो आलेला आहे, त्याला बोलवा. वैजू बाबू,
प्रथमेश रोकडे नगरचा पैलवान आलेला आहे आणि विशाल घोरपडे वैजापूर
वैजू वैजू बाबुळगाव.
वैजू बाबळगाव यायचे आतमध्ये.
तिकडे.
ढाक मारण्याचा प्रयत्न समोरच्या पैलवानाने फेटाळला.
घोरपडे रोकडे
डाव प्रतिडाव, शबास,
आतली.
आकडे, हो, आग आहे आग. डाव एकमेकाला कोणालाच कोट करू देईना. वाघाची कुस्ती मातीत, सिंहाची कुस्ती मातीत आणि एका पैलवानाची कुस्ती सुद्धा मातीतच.
ओ वस्ताद, त्या भोसल्याला जोड द्या ना, मयूरला पाठवा ना. मयूर निमगिरे.
कब्जा.
हा
कुस्ती करा म्हणा, कुस्ती करा.
चला पैलवान, नुसतं बसून राहू नका, कुस्ती डाव प्रतिडाव करा.
कॅमेरा समोर नको येऊ. शंकर शंकर शंकर,
वस्ताद थोडं फिरते राहायचंय.
कॅमेरा समोर
समोर कॅमेरा ऑनलाईन.
नाही, हे नाही, हे रेकॉर्डिंग.
हा हो, आग्र्यामध्ये
सुंबळ घ्या आता, सुंबळ जरा.
छत्रपतींना कैद झाली आणि त्यावेळेस त्यांच्या बरोबर बळजी नाईक होते. शिवनेत्र तिसरा डोळा
एक हाताने दोन हात पकडू नका. हा, दोन्ही हात.
आणि औरंगजेबाची हो हो
हो, याला मागं घ्या ना, या पोराला मागं घ्या, याला मागं घ्या पोराला,
या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निकाली कुस्तींचा जंगी मैदान या ठिकाणी कौडगावमध्ये चालू आहे.
मागं या.
या मैदानासाठी सर्व आलेले पैलवान मंडळ व त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे कोच मंडळ, सर्व ग्रामस्थ मंडळ आणि आजूबाजूच्या कौडगाव परिसरातील सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तसेच युवराज भाऊ करंजुले यांच्या वतीने विशेष असे स्वागत.
टोकेवाडीचे बाबूजी मामा इकडे आखाड्यात.
ओ काढायला कुस्ती बघा पंच लागल. ज्ञान्या कुस्ती कर ज्ञान्या.
400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, या महाराष्ट्राला धोका या जमिनीवर नाही. हो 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 हो, समुद्रातून. आणि 26/11 अतिरेकी आले समुद्रमार्गी.
हो, आवाज जाऊ.
आलेच नाही ना ते.
मधने सर, किती कुस्त्या राहिल्या?
14 नंबरची कुस्ती.
15.
15 कुस्त्या आहेत का?
शाबाश.
शबास.
झाली कुस्ती, झाली.
हो,
भैरवनाथ खामकर.
भैरवनाथ खामकर जामखेडचा पट्टा, जामखेडचा पैलवान विजय झालाय.
चांगला चांगला.
चांगल्यावर चांगला विजय. अहो करा की टाळ्या. एक मर्दाचा विजय आणि एक मर्दाची कदर एक मर्दच करू शकतो.
अय सोनू,
सोनू ये.
अय सोनू,
कुठली कुस्ती ते घोरपडे आणि ती रोकडे
चला दीदी.
संग्राम केचे.
नाही घोरपडे.
विशाल शेवटी झालेलं आहे. संग्राम केचेला बोलवा.
शिवतेज बीबी आलेला.
संग्राम
संग्राम कोचे कर्जत लवकर यायचंय.
नावाचं काय केचे.
संग्राम केचे कर्जत.
या ठिकाणी आता महिला कुस्ती चालू आहे. ती कुस्ती बाळासाहेब बिबे यांनी पुकारावी.
बाबा ही गोडसे लावण्या ही भाळवणीची कन्या आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, सेनेची चिरंजीव आहे आणि आपल्या गावची एक वाघीण आहे.
ए दादा, खाली पेन पडलाय, खाली खाली पेन पडला, खाली पेन पेन पडला.
काही असो ती गावातून नाक ठेवती अशी भाऊसाहेब नन्नवरे यांची कन्या आहे. ते पहिलवान होते चांगले. यांची कुस्ती युवराज भाऊ यांची कुस्ती लावतील. युवराज भाऊ एक चांगली महिलांची कुस्ती लागते.
गौरी मुखेकर ही महिला कुस्तीगीर या ठिकाणी उपस्थित झाली. तिचंही कौडगाव ग्रामस्थाच्या वतीने विशेष असं स्वागत.
एक महिलांची कुस्ती.
ए ए बाळा, होय का?
अनेक क्षेत्रामध्ये महिला पुढं. हो हो वाजंत्री हो.
एकच घ्या.
संत जनाबाई
चला मुख्यकर लावण्य गोडसे कुस्ती लागते.
या
तीच होती ती आता
मुख्यकर ताई चला मैदानात. करंजीची कन्या नामदेवराव मुख्यकर यांची.
परत लावायचे. नाही नाही, लावण्य तीच आहे पण. हा, लावण्य गोडसे, गौरी मुखे.
चला भाऊ
लावण्या गोडसे आणि गौरी मुखेकर
यांची कुस्ती लागते बघा.
एक महिला कुस्तीगीर.
शिवतेज, ए शिवा, शिवतेज, ए शिवतेज.
या महाराष्ट्रात अनेक महिला उच्च पदावर. संत जनाबाई. इंस्टाग्राम नव्हतं, ट्विटर नव्हतं, फेसबुक नव्हतं, युट्यूब नव्हतं, काहीच नव्हतं. त्या काळात संत जनाबाईंच्या ओव्या देवाने स्वतः पांडुरंगाने लिहून ठेवल्या. ये ग ये ग जनाबाई माझ्या पंढरीची आई.
कॅमेरा.
पंचांना विनंती आहे, शूटिंग चालू आहे, थोडं फिरत राहायचं.
ही महिलाची कुस्ती चालू आहे.
चला
या महिला कुस्तीसाठी बापू वायसे यांच्याकडून 1000 रुपये देणगी आलेली आहे आणि या कुस्ती लावण्यासाठी युवराज भाऊ करंजुले, धनंजय भाऊ खर्चे, त्याचबरोबर शिवा गाडवे यांनी कुस्ती लावावी.
माझे 100 पहिले त्या बैलांवर, माझे 100 घ्या पहिले.
वा, एक मर्दाची कदर एक मर्दच करू शकतो. धन्यवाद.
दीपक शेठ लांडगे यांच्याकडून या कुस्तीसाठी 200 रुपये बक्षीस आलेलं आहे. लखन महाराज खर्चे सरपंच यांच्याकडून 500 रुपये. बंडू भाऊ पाठक यांच्याकडून 200 रुपये बक्षीस आलेलं आहे महिला कुस्तीसाठी.
वा,
वा, धन बऱ्याच नाकडा असतंय, पण धन देण्याची दानत लागते, दानत आणि दानत.
ही कुस्ती आजच बाई आणि गुंजाळ लावा इब्राहिम बाबा. हा आजच बाई आलेले या बाई गुंजाळ वकील लावा. हो.
बाबू शेख यांचे 100 रुपये या कुस्तीवर.
पैलवान एक मिनिट, एक मिनिट सर. पैलवान बाला रफिक शेख 2018 साली जालना मुक्कामी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली आणि त्या महाराष्ट्र विजेते पैलवान बाला रफिक शेख त्यांचे वडील इथं आले. या मर्दानी आगाम्यात मनापासून स्वागत आहे. वस्ताद आझमभाई शेख, नमस्कार.
शिवछत्रपती कुस्ती संकुल.
कुस्ती
एक मिनिट ऐका ना सर, 2 मिनिट ऐका ना.
समोरची कुस्ती पॉइंटवर लाग. हो
शिवछत्रपती संकुलाचे आमचे मित्र युवराज भाऊ पठारे हे मैदानात आले, त्यांचे स्वागत.
हो.
नगरसेवक, पारनेर नगरपालिकेचे नगरसेवक
पारनेर नगर पालिकेचे नगरसेवक युवराज भाऊ पठारे यांचं या मर्दानी आगाम्यामध्ये कोडगावमध्ये स्वागत आहे.
पठारे. सावध नव्हता, सावध नव्हता, सावध नव्हता, सांगा, सावध नव्हता.
हो, सावध नव्हता पैलवान. पंच अतिशय तज्ञ पंच लाभले त्या कुस्तीला.
कोणावर आहे तो?
पॉइंटवर कुस्ती चालू आहे, पॉइंटवर.
छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी भव्य कुस्तीचं मैदान चालू आहे. या मैदानासाठी महिलांची कुस्ती लावण्यासाठी युवराज भाऊ पठारे, युवराज भाऊ करंजुले, धनंजय खर्चे, शिवाजी गाडवे
हो,
हे
यांनी कुस्ती लावण्यासाठी समोर यायचे.
छत्रपती कुस्ती संकुल पारनेरचे वस्ताद
संतोष भाऊ खांडेकर यांचे या कुस्तीवर 200 रुपये.
छत्रपती कुस्ती
छत्रपती कुस्ती संकुल पारनेर वस्ताद युवराज पठारे यांच्या हस्ते एका महिला पैलवानांचा कुस्तीचा
लावण्या गोडसे,
लावण्या गोडसे, भाळवणी, गौरी मुखेकर, करंजी.
भाळवणी, गौरी मुखेकर, करंजी.
कुर्डी कुस्ती आहे गुंजाळ आणि त्यांच्या हस्ते
हो.
आदमभाई
आदमबाई गुंजाळचा.
अरे हलगीवाले.
हो, आदमबाई शेख.
या महिला कुस्तीसाठी दिलेल्या देणगीदारांचं सर्व पैलवान शोकीकरांच्या वतीने विशेष असं स्वागत करण्यात येत आहे.
एका महाराष्ट्र केसरीचे वडील पैलवान आझमभाई शेख 2018 साली कुस्ती लागली बाला रफिक शेखची आणि वस्तादांनी डोळे झाकून पांडुरंगाचं नामस्मरण केलं. म्हणले मुलगा जर महाराष्ट्र केसरी झाला तर मी पंढरपूरची वारी चालू करणार. आणि मुलगा पैलवान झाला वस्तादांचा आणि वस्तादांनी वारी तेव्हापासून चालू केली. चला पॉइंट झालाय सरांचा.
पवन रोखले,
पवन रोखले विजयी.
कुर्डी कुस्ती युवराज भाऊच्या तालमीतली लागते.
बंडू.